शासनाला आव्हान आहे की आमचा जो महिलांना डिलेवरीला त्रास होतो तो आधी बंद करा. नंतर जे काही भाजी घेऊन जातात, कोण कामाला जातं मजुरीसाठी, दिवसभर मजूर करतात, ते परत इथनं जाताना त्रास होतो त्यांना. परत ते बोलतात का आता नका येऊ, उशीर झाला, तो आधी बंद करा. आणि आमचा काही जे रस्ता आहे ना तो आधी चांगला करा, नाहीतर तुमचा रस्ता तुम्ही सेपरेट करा आणि आमचा रस्ता आम्हाला मोकळा करा. आणि जशा आता आई बोलल्या माहेरची माणसं येत नाही, ते पण आमच्या घरी येऊ दे आणि आम्हाला पण तिकडं जाऊ दे. मुलं घेऊन या रस्त्याने इतकी भीती वाटते, खालनं डंपर येतो, वरनं पण येतो आणि मधल्यामध्ये आम्ही राहतो. जेव्हा काही ते हाल होतात, अंग असं कापतं ना, तर असं वाटतं आता काय होणार नाही काय नाही, इतकी भीती वाटते. आणि गेल्या वर्षीचा एक हे मी दवाखान्यात जात असताना माझी धीराची मुलगी एक, मी आणि माझा नवरा जात होतो, तर खालनं एक डंपर आणि वरनं एक डंपर येत होता आणि साईडनं टँकर चाललेला, वरचा वरती येतो, खालचा वरती येतो आणि मागचा पण पुढं येतो आणि मधल्यामध्ये आम्ही राहिलेलो. काय करा ते समजत नव्हतं. मग गाडी दिली डंपराखाली सोडून आणि आम्ही उड्या घालवल्या आणि नंतर मग ती गाडी वडीत काढली. इतकं आम्ही आमचा अंग कापत होता. धीराची मुलगी इतकी रडत होती, जाम खूप रडत होती, ती लहान होती, तिला काही समजत नव्हतं. त्याच ठिकाणी आमचं काही झालं असतं तर खूप भीती वाटत होती आम्हाला. आमच्या मागण्या आमच्या पुरे करा, नाहीतर मग तुमचा रस्ता तुम्ही सेपरेट करा.
एकूण आमच्या पाच आदिवासी वाड्या आहेत. जावळी ग्रामपंचायत, दुष्मी ग्रामपंचायत, आपटा ग्रामपंचायत या हद्दीतील एकूण पाच वा आदिवासी वाडे आहेत. खैरासवाडी, माळभोन, निफाडवाडी, दोरेवाडी आणि खरबाचवाडी या चारही वाड्यांना जो मुख्य जोडणारा रस्ता आहे ठाकूरपाडा ते खरबाचवाडीपर्यंत अत्यंत खराब अवस्थेत आहे. पावसाळी गुडघाभर चिखल तर उन्हाळी धुळीचा प्रचंड सामना करून आम्हाला दैनंदिन जीवन जगायला लागतंय. याच्या यांना कंटाळून किंवा आरोग्याच्या ज्या आमच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी आम्हाला रस्ता हवा आहे आणि आमची तरुण पिढीसाठी जी नवीन तयार होणार आहे त्याच्यासाठी आम्हाला आवाज उठवायला लागला आहे. त्याच्या त्याच्यामुळे दहा तारीख दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही रास्ता रोको आंदोलन करण्याचं एक नियोजन केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आज.
दुष्मी खारपाडा, खरोशी आणि जावळी या तीन ग्रामपंचायतीमध्ये ज्या पाच आदिवासी वाड्या अ, अवैध उत्खनन आणि अवैध गौण खनिजाचं वाह वाहतूक होते, त्याविरोधात ज्या रस्ता जो खराब झालेला आहे तो रस्ता असा आहे की जो आदिवासींसाठीचाच रस्ता आहे, त्याच्यावर तुम्ही चाळीस टनाच्या ओव्हरलोडेड वाहनं वा व- हे करून अ, नेऊन त्या रस्त्यांची पुरती वाट लागलेली आहे. गुडघा गुडघाभर चिखलातून या लोकांना चालावं लागतं. त्यामुळे हा सगळ्या रस्त्याला जो जबाबदार अ, क्वारी मालक आहेत, ज्या त्यांना परमिशन देणारे जे काय अ, प्रशासकीय यंत्रणा आहे, त्या सगळ्यांच्या विरोधात हा आक्रोश आहे. आणि आता त्यांच्याचकडून हा जो काय साडेतीन चार किलोमीटरचा रस्ता आहे तो कॉन्क्रीटचा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एकही वाहन चालू देणार नाही आणि जोपर्यंत बाकीच्या मागण्या ज्या पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन चालू राहील असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था या सगळ्यांच्या पाठीशी उभी आहे.